मी चंद्रकांत बाळू काळे, वरकटणे. तर माझे एक हात जोडून अधिकारी, वरिष्ठ अधिकारी यांना एक निवेदनपत्र देतोय सर, की आम्हाला कुठेतरी माणूस म्हणून जगायची संधी द्यावा आणि आम्हाला मदत मिळावी. की हे बोलण्याचं कारण की माझा थोरला मुलगा आहे बापू चंद्रकांत काळे, त्याला पहिले बा बायको त्याला त्याचं लग्न करून दिलं. एक मुलगी आहे अकरा वर्षाची, तिला कुठं शाळेत टाकलं की शाळेत राहून देत नाही, लगेच आणतोय. आणि घरामध्ये एखाद्या स्वर्गामध्ये यमसुद्धा एवढा त्रास करीत नाही आणि एवढा छळ आहे सगळ्या परिवाराचा. पण आम्हाला कुठेही न्याय मिळत नाही. आम्ही उठतोय जेऊर आम्ही उठतोय जेऊर पोलीस स्टेशनला जातोय, करमाळ्याला जातोय, त्याने म्हणायचं करमाळ्याला जा, जेऊरला जा. चार शब्द ओळी आमच्या देखत लिहित्यात. आम्ही पोच मागितले की म्हणतात करमाळ्याला पोच मिळेल. करमाळ्याला पोच मागाय गेले की त्याने म्हणायचं जेऊरला जावा. आता गावगाड्याने सरांपाशी सगळा कागद सोलापूरहून परत आम्ही सोलापूरला गेलो. गावगाड्याने सगळ्या प्रतिनिधी माणसांनी सह्या केल्या, वाडी वस्त्याच्या माणसांनी सह्या केल्या की बाबा आज ना उद्या लय काहीतरी वेगळं घडेल. कोणी सोडवाय गेला आडोशी पडोशी तरी चाकू कुठं सुऱ्या घेऊन अंगावर जातोय. त्याला करावं काय दहशत आहे या वस्तीला, त्या ज्या नावाने दहशत आहे. कोणी सोडवाय जात नाही, किती अत्याचार केला कोणी मध्ये जात नाही. आमच्यावर रोजच अत्याचार आहे. हां, पोलीस जेऊर पोलीस स्टेशन कुठलीही ते नुसतंच आपलं पाच मिनिटं घेऊन जातात, लगेच आमच्या आधी घर पोच आहे.
पोलीस यात काय दक्षता घेत नाही?
इथं जागावं कसं आम्ही? आम्ही एक माणूस म्हणून जगतोय, आमची विचार एकच आहे, आम्हाला माणूस म्हणून जगाची संधी द्यावा सरकारने. माणूस म्हणून मरायची संधी दिली तर सगळ्यात मोठी सरकारने आम्हाला इस्टेट दिली असं मी मान्य करतो. पण याच्यावर जरूर आम्हाला काय ना काय न्याय मिळावा. हां, त्याच्या वेळेस याचा बंदोबस्त करावा. आम्ही कुठेतरी सावरण्यासाठी दोन बायका करून दिल्या तरी पण लेकरांना बी सगळ्यांना जपतोय, त्याचा दवाखाना डॉक्टर सगळंच करतोय. आमच्यावर अत्याचार होतोय. कुठं गावगाडा सह्या देत्यात, गावगाडा सांगून थकला, सगळे बाहेर वाडी वाडी वस्तीवरची लोक हे काय ऐकत नाही. कोणी लेकरावरचा अत्याचार ती सोडवायला कोणी जात नाही. गेलं की ते म्हणा तू नवरा आहे का? मी वडील आहे. मला तर म्हणतो तू नवरा आहे का, तुझी बायको आहे का? लेकराला सोडवायला गेले की ते म्हणा तुझ्या पोटची आहेत का? असं छळ करतो. पण आता पुढच्या भविष्यात काय जर बेकार घटना झाली तर ह्या घटनेचं मालक जेऊर पोलीस स्टेशन राहील. ते म्हणतात तुमचा पोरगा आहे बघा, आम्ही काय करू शकत नाही, तुम्ही हळदला तुमचे बघा. बाया टेम्पो करून आल्या, त्या बायांना सुद्धा खिदाडून लावलं, जाऊ तुमच्या घरी, यायचं नाही पोलीस स्टेशनला. परवा दिवशीची गोष्ट आहे. आता ती बाई सायन हाय हॉस्पिटलला ॲडमिट आहे. एवढा मोका मार दिला आहे, सगळे केस का कापून टाकल्यात, त्याला एका डोळ्याने दिसत नाही, असा तारा झाला डोळ्यावर सूज आहे. आणि पोलिसांनी बघितलं बी. आता आरोप्याला जे आणायचं त्या दोन दिवस मारलेल्या माझ्या सुनाला आता अश्विनीला घेऊन आले. त्याने बघितलं तिचा चेहरा काळा भांगार झालेला होता, असा मार लागलेला होता. आरोप्याला मागं सोडलं आणि ज्याला जीवेच मारायची पर्यंत केलं तिलाच घेऊन आली. फक्त मुंबईला पाठवले, बाबा जा म्हणजे निघून जा, तेवढंच केलं. बाई तू इथं थांबू नको, आणि जी आरोपी आहे ती इथंच आहे. पण ती काय नाही रोज छळायसाठी. तर ह्याचा आम्हाला न्याय मिळवून द्यावा, सरकारने मदत करावा.
इथं काय इथं पोलीस स्टेशनला गेलं कोणी तक्रार घेत नाही, कोणी काय करत नाही. एखादा मेलं कर तर आजूबाजूला सगळे आहेत, सगळ्याला त्रास होतो. काल उठून माणसं काय म्हणतात, तुम्ही कुठं गेलता शेजारी, असं आमची दखल कोणी घेत नाही.
तुम्ही शेजारी आहेत?
हा, आम्ही सगळे शेजारी आहेत. एखादा मेलं गेलं बायपर कुणाचे जरी झालं तर परत तुम्ही तक्रार पोलीस स्टेशन काय म्हणता, तुम्ही कुठे गेलता, मग आम्ही काय सांगत तुमच्या पुढं, तुम्ही तर काय तक्रार घेत नाही, काय नाही. लेकरांना मारतो, पोरींना मारतो, बायकांना मारतो, आईबापांना मारतो, मग त्याच्या पुढं आम्ही काय करायचं?
आई बापाला मारतोय, भावाला, भावाच्या अंगावर काट्यानी.
हा, भावांच्या अंगावर जातो काठी कुराड्या घेऊन, ते कुणी आजूबाजू गेले सोडाय त्यांना शिव्यागाळ करतो ते, हा, हे असं करतो ते. ते कुणाचं ऐकत नाही ना काय नाही, स्वतःच खरं करतो. हा, पोलीस लोक काय करतात, बायकांना घेऊन जातात आणि जी मारणार ती त्याला सोडून जातात इथं.
रात्री बी आलेली होती गाय पालती.
बर.
हा,
तुमचं नाव काय?
म मालन.
हा, मुलाची आई आहेत का?
हां,
नाही नाही,
का तुम्ही
मी हा
शेजारी आहेत आम्ही.
शेजारी आहेत का?
शेजारी.
हा,
बर, हां, बर, हां.
अं, त्या बाईला हाणले केले, प फुले हे हे केले, केस कापले, हे केलेले आहे. आणि प हा
सगळे तिचे केस बिस कापलेत
बायकोचे का?
लेकरा लेकराच्या लेकराला बांधते आई आईबापाच्या अंगावर, बा भावाच्या अंगावर.
नवऱ्याने, सगळं केलंय.
क कोणी बोलायला लागलं मग ते, "ए, तुम्ही कशाला येत आहो?" हा, माझी बायको आहे, मी मारून खायला काय बी करेल, तर तुम्ही मध्ये प पडायचं नाही. हां, बोला काय.
जरा बाई तुम्ही बोला चार चार शब्द.
आमचा दुसराच कुटाणा होता, तरी पण ती मागणं आलं आम्हाला, ही बायका आल्यावर आम्हाला माहिती पडलं की तुझ्या सुनेला असा असा त्रास चालू आहे तिथं. मग मी साहेबाला काय म्हणलं, ती बाई मरून जाईल, तिला दोघाला बी तुम्ही घेऊन या, हा दोघाला बी घेऊन या. तर त्यांनी काय केलं, त्याला इथंच सोडलं आणि त्या बाईला आणून मला काय म्हणले, जा त्याच्या आईबापाकडे जाऊन पाठवून दे.
कुठे जेऊरला आणलं होतं करमाळ्याला?
हा, इथं जेऊरला आणलं होतं, जेऊरला आणलं. मग तिथनं त्या गाडीमध्ये त्याला बसून दिलं, जाऊन सोडून दिले. बरं सोडून दिले. आज तीन लेकरं, पहिली बायको केली तसलाच त्रास, पहिली बायको निघून गेली. ती मगाची पोरगी ब ह्याच्याहून बारकी होती पोरगी, त्या पोरीला आम्ही सांभाळून मोठं केलं. आजपर्यंत त्याने दहा रुपयाचा कपडा नाही त्या लेकरांना. दुसरी बायको केली आणि त्याला एक पोरगं एक पोरगं आहे, तरी बी त्याला नाही काम केलं, कुत्र्यावानी मारायचं, हे करायचं. तुझं बी कर्तव्य आहे ना कामधंदा करून हे करायचं. हां, अजिबात का कामधंदा करायचं, नुसतं झोपून खायचं आणि बायका लेकराला त्रास द्यायचा. मग आई बापाला म्हणायचं मला इकडनं पैसे काढून द्या, तिकडनं पैसे काढून द्या, हे करा. मग आम्ही काय करायचं म्हाताऱ्या माणसाने? हां, आज रोजी आम्ही गावात भीक मागून खाल्ल्यासारखं आम्ही खातोय. हे ह्यानी उठायचं, धमकी द्यायची डायरेक्ट, हे तुम्हाला कापतो. रात्री पण रात्री बारा साडेबारा वाजता
दीड वाजता, दीड दीड वाजलेली होती.
त्या टायमाला दो दोन माणसं आले, त्याला आम्ही अडवून ठेवलं. म्हणलं अजिबात तुम्ही हलायचं नाही इथनं. कशामुळं हलायचं नाही? ते कशासाठी आले ते माहिती नाही की आम्ही रस्ता चुकलो.
पण सकाळ उठून मला म्या लावली होती या माणसाला, सकाळ आम्हाला म्हणतोय
त्या त्या पोरीला म्हणलं मी मी लावली होती त्या माणसाला.
मारा जाऊन
हां, बरं माझा पोरगा काय दारू विकतो का? ती कोतवाल आहे, ते विकत नाही. पण त्याच्या दरवाजा त्याच्याच कसं काय येऊन त्यांनी वाजवलं?
विसर. आणि रोज म्हणतो मी गुंड लावीन, माराय माणसं लावीन, कवर कर.
मी तुमचा काटा काढायला लावतो, हे करतो.
ती आली ती माणसं
हां, मग काय करायचं आम्ही म्हाताऱ्या माणसाने काय करायचं?
कवर जागा,
आणि तर देहा दुपारा हार आठ दिवसाला पंधरा दिवसाला हायची. हां, आम्ही म्हणतो बाबा माणूस म्हण तू जग, कुठं तरी कामधंदा कर, काय कर.
कवर जागा. मी माधवगिरी मागून खातोय सर गावात.
हां हां हां
आपल्या देवीचा आम्ही व्यासपीठ चालक आहे, देवीच्या नावाने मा माधवगिरी मागून बी लेकराला सांभाळतोय.
अब बरे दोन पोरं आहे, दोन पोराचा आम्हाला ऐका त्रास काय, तपली ते शेतं करतात, खात्यात पित्यात. हां, मग काय करायचं नेमकं आम्ही? बरं ह्यानी पहिली बायको केली, त्याचा पण तसलाच असला तमाशा करून ती बाई निघून गेली. त्या लेकराला आज दहा वर्षाची पोरगी ती मोठी केली. दुसरी एक पोरगा एक पोरगी आहे, त्यांना बी तसं. हां, मग नेमकं आम्ही करायचं तरी काय? हां, बरं जेऊर जेऊर पोलीस स्टेशनला आम्ही फोन केलं, ते सांगतात जावा तुमची केस घेतली, केस घेतली, पण तुम्ही जी काय गुन्हा करतो त्याला तुम्ही मागं सोडून येता.
या पाटील पुढे एवढी पोच सुद्धा नाही आम्हाला.
हां, मग काय गेल्या वेळेस तसंच ह्या पोरीला घेऊन मी सोलापूरला गेली. सोलापूरून तिथं आणलं तरी काय नाही.
ती घेतली का
बरं मागल्यावर ती सोलापूरला गेली, तिथनं आणली तर ती कुठं होता? रानात. रानातनं चो चोराला धरायला म्हणल्यावर माणूस हरणं वाजून धरतो का? तुम्ही एवढं सांगा फक्त. हां, हरणं वाजवला केलं की पळून गेला, गेला म्हणला तुझा पोरगा पळून गेला, आम्ही काय करायचं?
हरणा बाजूला गेला, आम्हाला म्हणले गेला की पळून काय. बस मोजकं बोला.
हां.
या इकडे.
तुमचं नाव काय?
मी वरकटणे गावची पोलीस पाटील सुनीता धनराज काळे.
अं, आता यांचं काळेचंच एक म्हणणं आहे की त्यांचा मुलगा त्यांना त्रास देतोय आणि म्हणजे सगळ्या वस्तीलाच अं, त्याचा खूप त्रास आहे.
हो हो, खूप त्रास आहे, खूप त्रास आहे.
काय सांग?
त्याच्या बायकोला पण मारहाण करतो, मुलांनाही मारहाण करतो आणि आईवडिलांनाही त्रास देतो. आम्ही समक्षा बघतो रात्रंदिवस.
भावाला
आम्ही डि डिपार्टमेंटमध्ये पण जेऊरमध्ये कळवलं आहे, करमाळ्याला कळ कळवलं आहे. साहेबही वारंवार सांगूनही तो तसं करतो सारखं सारखं.
बरं, म्हणजे त्या पोलीस स्टेशनला याची कल्पना आहे?
हा कल्पना सारखी वारंवार जेव्हा इथे तक्रार होते ना,
म्हणजे आज अटक अ- अद्यापर्यंत आट- आट- अटक काय?
आज अटक के केलेली आहे.
नाही.
आणि मागच्या वेळेस पण साहेबांची गाडी आली होती आणि साहेब पण असं नाही, साहेब पण प्रत्येक वेळी रिएक्शन घेतात, पण गुन्हा तेवढा मोठा नसल्यामुळे आता त्यांना पण ते व्यवस्थित जसा तो गुन्हा
बर बर. हां हां हां.
मानसिक
आहे त्या हिशोबानेच कारवाई करवाई करावी लागते.
मानसिक छळ करतोय,
आता मागच्या वेळेस पण यांनी वाटतं हाणमार केली त्यांना, मग साहेबांना त्यांनीही तक्रार दिली. मग साहेबांचं काय म्हणणं आहे, तुमचं रोजची भांडण आहे, मग रोजच्या भांडणांमध्ये तरी पण साहेब पण वारंवार येतात, असं नाही की साहेब पण त्यांचं आणि त्यांना मदतही वारंवार करतात.
कसं जागावं.
बर बर.
पण छळ जे आहे त्याचा चाल तर मग वाघ आमचं म्हणणं
तुमचं नाव काय?
माझं नाव नारायण चंद्रकांत काळे.
रानात वाघायचं कसं
आम्ही शेजारी शेजारी म्हणजे आमचा थोर हां आम्ही आम्ही कोतवाल म्हणून काम करतोय गावात.
तुम्ही कोतवाल आहेत काय?
आमचा थोरला भाऊ इथे थोरला भाऊ आहे.
बर.
आता शेजारी भांडणं लागल्यावर आम्ही सोडवा सोडवी आम्ही करतोय. सोडवा सोडवी क- आम्ही जर करायला जर गेलो तर तो डायरेक्ट बायकोला म्हणतो, ह्यो तुझा कोण आहे, ह्यो तुझा कोण आहे, लेकराला मारायला लागलं किंवा बायकोला मारायला लागलं.
चुकीचे चुकीच्या प्रकारे अनैतिक संबंध.
हां, ती डायरेक्ट चुकीचा शब्द आम्हाला वापरतो की आम्ही सोडवाय गेल्यावर आम्ही आम्ही सोडवाय गेल्यावर चुकीचा श शब्द वापरतोय आणि बायका लेकरांना मारहाणी करतो. मग त्याच्यामुळं आमचा शेजार धर्म आहे, त्याच्यामुळं आम्ही तक्रार जाऊन दिली साहेबाला किंवा उद्याच्याला काय कमी जास्त जर झालं तर आम्ही शेजार धर्म, उद्याच्याला डिपार्टमेंट आम्हाला म्हणणार आहे तुम्ही शेजार धर्म आहे, तुमचं कळवायचं काम होतं, तुम्ही कळविलं नाही. फक्त एवढंच आहे, सरकारला फक्त एवढंच सांगतोय आम्ही डिपार्टमेंटला की ह्याची दक्षता फक्त घ्यावी. एखादी जीवितहानी जर झाली, एखादा काय जर बायचान्स जर काय जर झालं, इथं मॅटर जर झाला तर ती वाढती गोष्ट आहे, त्याच्यामुळं डिपार्टमेंटने थोडं लक्ष द्यावं.
सगळ्यांना त्रास करतो, आईबापाला बी त्रास करतो. हा, तिची बायकोची केस ही सगळे काप त्या दिवशी कापलेले होते. हानमार चालू, याला आईबापाला धमकी, बाकीच्या लोकांना बी धमकी देतो, भाऊबंदाला बी त्रास आहे. ती म्हणतो की सरकारतर्फे काहीतरी करावं, मदत करावं.
मी दशरथ, माझं नाव दशरथ चंद्रकांत काळे. मी वरकटण्याचं भाऊच आहे माझा. मी धाकटा भाऊ आहे त्याचा. ते आमचा थोरला भाऊ आहे बापू. त्याचा वारंवार आता घरात म आता सगळ्यांना आहे, बायका पोरांना त्रास. आम्ही काय करतो, किरकोळ भांडणं असतात, आम्ही सोडवायला गेलो तर आम्हाला शिवीगाळ करायची, हे करायची. पण आम्हाला काय म्हणायचं बाबा, असं घाण घाण बोलायचे शब्द. पुन्हा आम्ही सोडवायला गेलो का काय, तुम्ही मालक आहे का, तुम्ही मालक आहे का, आम्ही माझी बायको आहे, मी मी खून करीन, माझी पोरं आहेत, मी काय मी मारून टाकीन, काय बी करेन, तुम्हाला काय.
मारून टाक.
पण तसं नाही ना, आम्हाला बी आहे ती पोरं बाळं, आम्ही बी कसं वागतो. बायको तू कामधंदा कर, हे कर. पुन्हा अजून आम्ही मध्ये पडलो की म्हणायचं आम्हाला पोलीस स्टेशनला आम्ही गेलो, विषय कळला की बाबा हे असं असं त्रास देतोय.
पोलीस स्टेशनला याविषयी.
पोलीस काय म्हणते ती बाबा की त्यांचे त्याची बायको ही आहे, त्याचं त्याला बोला. पण तसं नाही ना, ह्या जीवित मारायचे आता हे समोर समोर चालू म्हणलं, कुत्र्या अशी कुत्र्याची भांडणं लागली तर माणूस सोडवतंय. हे तर स घरातलं बा मॅटर आहे.
दादा, वस्तीला वस्तीला आहे का धमकी?
हा, आणि त्या सगळ्या सगळ्या आणि पुन्हा अजून अजून आम्ही गेलो सोडवायला, आम्ही थोडंफार बोललो की आम्हाला काय म्हणायचं, मी गाय पारदी आणीन, मी सात आठ दहा गाय गाय पारदी आणीन, तुम्हाला रात्रीत मग तुमच्यावर अत्याचार करणार, मी तुम्हाला मारहाण करायला लावीन, तुम्ही रानात आहे, रानात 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 व्यवस्थित रानात जायचं सध्याला.
आता रानात जायचं बंद आहे का नाही?
ते का म्हणतो तुम्ही रानात कुठे एकटा गावचान का, की मी तिथं तुम्हाला अडवीन, तिथं मारीन, तुमची रानातली बी नुकसान मी करीन, तुमच्या गाड्या आहे ती हे आहे ती मी सगळ्या उचलून न्यायला लावीन, हे करू करायला लावीन, असं माझी गाय पारदी आहे ती एवढी येते आणि तेवढी येते. आणि साहेबांना आम्ही सांगितलं असं असं धमकी देतो आम्हाला, हा, की तुम्ही तिथं कु कुठे भेटला तर आम्ही तुम्हाला जीव मारू, हे करणार, तर माझ्या मॅटरमध्ये बोलायचं नाही.
अजून जीव मारण्याची धमकी आहे का नाही?
पण तसं नाही. मग ह्याचं काहीतरी याला काहीतरी सरकारने ह्याचं काहीतरी करावा, ह्याच्या याला काहीतरी अटक करावा.
सरकारने कराय माणूस म्हणून जगायचं त्यांनी.
हा, एवढंच मान्य आहे, बोललो आहे.
मा.